नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या न्यूज या प्रारन चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तुम्हालाही विनंती आहे त्यांना असं सांगा तुम्ही पैसा सध्या देणारच नाही अरे पैसा द्यायचं मला की अधिवेशन लागतं टोकर टोकन द्यायला शिक्षकासाठी अधिवेशन संभाव्य अनेक प्रश्नासाठी अधिवेशन घेत नाही तर मला वाटत नाही शिक्षकासाठी कोणी अधिवेशन घेत त्याला टोकन द्यावं लागतं डोक्यात तीन नेंबरच्या अधिवेशनात सरकार कोणाचं आहे मला माहिती आहे तुम्हाला नाही कोणालाच माहिती कारण मतदान करून घेणारे शिक्षकच आहेत आणि सैलावाला भगिनी असतातच येते साहेब आम्हाला सगळं कळत आणि एक शिक्षक काय करू शकतो ना हे मी माझ्या गावात पण आण जिल्हा शिक्षक ना सर ग्रामपंचायत वरती करून टाकतात आता जे शिक्षक बोलले का काही त्यांचे विशेष होम सरपंच आहे आता जे भांडून गेले तुम्हाला लक्षात घ्या आमच्या ते अनेक शिक्षक असे आहेत की त्यांचे क्रॅम राजकारणाशी सुद्धा चांगले संबंध आहेत काही पण करू शकतात धमकी वजह बोलायचं नाहीये विशेष एक हे फक्त न्याय मिळत आता आणि आम्हाला खात्री येत आहे माननीय मुख्यमंत्री महोदयाने झटक्यात आकाराचे सात कोट रुपये दिले सहा फेब्रुवारीला तो खात्यात पगरही आला शंका नाही मग ये प्रशासकीय अधिकारी थेट असा बोलतो आता तर टप्पा दिला लगेच कसा टप्पा द्यायचा आणि ही हिम्मत होते कशी आपल्या सरकारमध्ये बोलण्याची हे काय अशी हिम्मत काय होते आणि आजच्या नऊ तारखेला आज नऊ वाजता झालेल्या बैठकीत खूप थाईटमध्ये काही काळ भेर झालं तर मग काय करायचं एक जून पासून तर मांडणी केलं आणि बैठकीत बदललं तर मग काय करायचं त्याला जबाबदार कोणी शिक्षण मंत्री का त्या विचार खूप चांगलं असा शिक्षण मंत्री इतिहासात होणे ठीक आहे एक व्यक्ती माझ्या सगळ्याचा सुद्धा व्यक्ती तुम्हाला सांगतो हातभर केव्हा होतो इतकं ताकदीन आपण लोडतोय लोडतोय तरी सुद्धा लोकांना जाणीव नाही लोक मैदानात आज खरं आशात हवी होती भूमिका घ्यायचं ठरलेलं होतं आता ठरलेलं होतं पण इतक्या इतक्यात नाही होत भूमिका कशी घ्यावं लागते माहिती वर्षावर वर्षावर वर्ष असतं आणि ती करणार आहे म्हणून घरी बसलेले आणि साहेब तुम्ही सुद्धा प्रशासकीय असते बैठक ती होणारे नव असतं त्यांना सांगा अधिकाऱ्याचं मत विचारात घेता त्यांना देऊन टाका डोकळे व्हा तुम्ही फक्त नाहीतरी तरी टाकून आहे का पैशाला कसे ऐकले त्याच्यासाठी एवढी कडकड वागत नाही सरकार आल्या कोणतं येणार माहिती का तुम्ही आताच जर तीन म्हणजे मागचं पालन काढता एक चुन बसून चला की आतापासून प्रत्येक मतदारसंघात शिंदे साहेबांचा प्रचार बरोबर फडणवीस साहेबांचा प्रचार अर्थमंत्र्यांचा पळू पळू प्रचार बरोबर म्हणजे सांगायचं तरी असे म्हणजे की नाही बसा मी तुम्ही बसाच आमच्यावर मोठा अडचण अशी आहे तुम्हाला बोलण्याचा वित्त अडचा गरज वाईट नाही तुम्ही भावना पोहोच करा सांगायच अर्थ एक आता <णिया देखे> <णिया प्राजागे> <णिया देखे> जवळ आले आहे आणि उद्या याच्यातला उद्याही एखाद्या मुख्यमंत्र्याच्या घरासमोर घरासमोर जर आत्महत्या केली आणि करण्याच्या दोन तीन शिक्षक आहेत त्यांना कालपासून आम्ही सांभाळतो लक्षात घ्या गांभीर्य लक्षात घ्या या गोष्टीचं गांभीर्यत लक्षात घेत नसेल सरकार ती गोष्ट मात्र घ्यायचं नाही नऊ तारखेला काय होईल बैठकी बैठकीत नऊ वाजता आता परंतु येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत तातडीनं निर्णय घेणं गरजेचं आहे तेव्हा कुठंतरी येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अप्रुव्हल मिळेल आणि तिथून मुली दोन दिवसात शासन निर्णय घेईल नाही तर मला असं वाटतं खूप भयंकर ती गोष्ट आहे कुणी जीवाशी खेळू नकाच परंतु ज्यावेळेस आम्हालाही वाटतं शेहेचाळीस चाळीस दिवस दिवस बसून जर घ्यायचं आमच्या सारखा मी कदाचित निर्णय घेऊ शकतो ना आपण न्याय द्यायला कुठंतरी कमी बोललं ही खंत आमच्या मनात यायला लागली आता त्याच्यामुळे कुठली गोष्ट होऊ शकते कुठलाही बांधव इथून गेल्यावर कुठंही जाऊ शकते त्याला वाटलं रामटेकला चहा घ्यायला जायचं चहा घ्यायला जाऊ शकतो त्याला वाटलं देवगिरीला देवगिरी किल्ला पाहायला जायचं जाऊ शकतो त्याला वाटलं नाही पाऊस पडला वर्षावर पाऊस पाहायला जाऊ शकतो बहुर कधी पण जाऊ शकतो पण कधी जायचं हे ठरवून होईल कधी जायचं हे ठरणार मला असं वाटतं की वेळ येऊ देऊ नका विनंती आहे तुम्ही साहेबांना सांगा आणि घरी बसलेल्या बाजूला विनंती आहे आपलं मैदानात आपल्याला न्याय देणार आहे नाही तर पुढच्या आठवड्यात कुणीही येण्याची गरज नाहीये कारण त्यावेळेस अंधार पडलेला असेल म्हणून अंधार पडलेला नसावा चालवला असेल तर आता मैदानात घ्या अंधार फार झाला पूर्व ठेवा म्हणून एवढं बोल म्हणून ज्या कविताचं आपल्या सगळ्यांना छान आहे तर नाही बोलायचं नाही परंतु त्यासाठी विनंती आहे घरी बसवाच्या बांधवांना विनंती आहे किंवा त्यांच्यापासून संख्या वाढणार आणि दोन ऑक्टोबर हा अतिशय महत्वाचा दिवस म्हणून सांगतो पुन्हा सांगतो बांधवां उद्या जास्त संख्या जमली की दोन ऑक्टोबर हा अतिशय निर्णायक दिवस असणार आहे कारण मुंबईमध्ये शिक्षण जितकी आहे हे दोन ऑक्टोबरला शांतता राहिले आम्ही दाखवून देणार आहे ये एक नाही वाहन आम्ही हलू देणार नाही म्हणून घरी बसलेल्या बांधवाने विनंती दोन तारखेला सुट्टी आहे ताकदीनं जसे एक दिवसाचा सप्प म्हणून आपण आला तशाच ताकदीनं दोन ऑक्टोबरला सकाळी दहा वाजता मैदानात एकत्र यायचे प्रशासनाला निवेदन देणार आहोत आम्ही दोन ऑक्टोबरला शार साडे दहा वाजता मैदानातून आपण हलू सगळे पुतळ्यांना अभिवादन करत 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 महात्मा गांधी तिथं निवेदन सादर करू परत शांततेने आपण इथे येऊ आणि समारोप कसा करायचा हे आपण ठरवू आणि त्या समारोप याला सुद्धा प्रशासन जबाबदार राहणार आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मंत्रिमंडळाची बैठक आहे म्हणून दोन ऑक्टोबरच्या करायला पाहिजे उद्यापासून आलं पाहिजे दोन ऑक्टोबरला शिक्षक काय हे आम्ही आता दाखवून देऊ माझी नम्र विनंती तुम्ही यांना सांगा दोन ऑक्टोबर हा आमच्या हातचा राहणार नाहीये आणि शिक्षक राज्यातून वेगवेगळ्या भागातून शिक्षक आता निघाले उद्या जागतीनं मैदाना एका जगत भरणार आहे आणि दोन ऑक्टोबर हा आमच्या आणि सरकार दिवस असू शकतो करतो थांबतो नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका